हॅलो गाईज, महालक्ष्मी साडी डेपोमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण पैठणीचा महोत्सव लागलेला आहे आणि ऑफर चालू आहे. जसं तुम्ही मागच्या व्हिडिओला प्रतिसाद दिला तसा ह्या पण व्हिडिओला खूप प्रतिसाद द्या. व्हरायटी आपण विचारू. नमस्कार दादा.
नमस्कार.
काय स्पेशल व्हरायटी?
आज महालक्ष्मी साडी डेपोमध्ये पुणे फुरसुंगीमध्ये आपलं सरचे स्वागत आहे. तुम्ही पहिला पैठणी महोत्सव पाहिला, त्याला तुम्ही चांगला प्रतिसाद दिला त्याला तुम्ही. आता मी परत पैठणी महोत्सव घेऊन आलो आहे आणि सुंदर सुंदर पैठणी घेऊन आलो आहे आणि कमी दरामध्ये घेऊन आलो आहे.
तुमच्या मागच्या व्हिडिओमध्ये जशा ऑफर होत्या तशा त्यापेक्षा आणखीन चांगल्या ऑफर आहेत का?
त्याच्यापेक्षा चांगली ऑफर घेऊन आलो आहे आणि त्याच्यापेक्षा कमी रेंजमध्ये ऑफर घेऊन आलो आहे. हे बघा, अशा प्रकारची हा पैठणी आहे, कडियाल पैठणी आणि सॉफ्टमध्ये आहे आणि एकदम रिचमध्ये आहे. कमी रेंजमध्ये फक्त 2999 रुपयाची एक पैठणी खरेदी करायची आणि केवळ एक पैठणी फ्री मिळवायची त्याच्यावर तुम्हाला.
एवढी स्वस्त ऑफर?
हो, अशी स्वस्त ऑफर आहे आणि खूप सुंदर ऑफर आहे आणि कमी रेंजमध्ये आहे. 2999ची पैठणी एक खरेदी करा आणि एक फ्री मिळवा.
कुठला पण कलर फ्री देणार ना तुम्ही?
हो, कुठलाही पैठणी तुम्ही एक खरेदी करा, त्याच्यावरती एक साडी तुम्ही कुठलीही फ्री मिळवा त्याच्यावर. ते बघा, याचे तुम्हाला कलर्स आहेत, असे मुनिया पैठणी आहे, प्रत्येक डिझाईन्स वेगळे नाही तुम्हाला, त्यातले कलर डिझाईन्स तुम्हाला असे तुम्हाला पॅटर्न पाहायला भेटतील, त्याच्यात भरपूर व्हरायटी पाहायला भेटणार तुम्हाला. हे बघा, अशा प्रकारचे तर तुम्हाला मुनिया पैठणी पण पाहायला भेटणार आहे. अशा प्रकारची खूप सुंदर आहे. याच्यामध्ये तुम्हाला बघा असा मीनाकारी बुट्टा पण येणार त्याच्यामध्ये तुम्हाला.
आम्ही यातल्या कुठला पण दोन घेऊ शकतो ना पैठण्या?
हो, 2999 मध्ये तुम्ही कुठल्या पण हा दोन पीस तुम्ही घेऊ शकता.
आमची चॉईस राहील.
हो, तुमची चॉईस राहील.
तर पाहू शकता, बेस्ट ऑफर आहे. लवकरात लवकर या महालक्ष्मी साडी डेपो फुरसुंगी भेट द्या आणि ही ऑफर तुम्ही जोपर्यंत शॉपला येताल तोपर्यंत चालू राहील तुमच्यासाठी खास. तर कलर्स वगैरे पण खूप आहेत.
त्यात तुम्हाला डिझाईन पण भरपूर पाहायला भेटतील. नमस्कार, महालक्ष्मी साडी डेपोला एकदा जरूर भेट द्या आणि अवश्य भेट द्या.